तुम्ही पाठी खाली थांबा नाही चालू तुम्ही एकीकडे मोक्याच्या आरोपी सोडताय आणि दुसरीकडे आमदारांच्या साधा पीए सोबत असेल तर त्याला अडवताय झालं काय पद्धत आहे या प्रकारे अशा प्रकारे कालपर्यंत पावसाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे कालपर्यंत विधान भवनच्या लॉबीमध्ये ज्या पद्धतीचा तमाशा या महाराष्ट्राने पाहिला तो अपेक्षित नव्हता दोन्ही पार्टींकडून गुंड प्रवृत्तीचे लोक इथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आज सोडले त्यांच्या पासेच चेक केले नाहीत आणि आज मात्र हेच लोक शहाणपणाचा आव आणून आम्ही किती क्लिअर आहोत हे दाखवत स्वतः आमदाराला इथे बसून ठेवलंय आणि पीएला पण बसून ठेवलंय सोडत नाही म्हणून अनेक लोक विदाऊट पासचे आत गेलेत आणि हे काय सांगतात आता नोकऱ्या घालवत आहे म्हणून आमच्या त्यामुळे अशा प्रकारे शेवटच्या दिवशी उशिरा आलेलं शहाणपण ही लोक करतात जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आजच्या कामकाज इथंच बसून करणार काय झालं काय झालं काय मी रोज समोरच्या गेटनी येत असतो माझ्यासोबत माझा पीए असतो जो माझा केअरटेकर आहे त्याच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असतात आणि एक पीए जे असतात ते मंत्रालयाच्या बाहेरचं कामकाज पाहतात तिथल्या सिक्युरिटीने सांगितलं की तुम्ही या गेटनी पीएला पाठवा या गेटने अर्ध्या तासला पूर्वी पीएला पाठवलं त्याला त्याला अळून ठेवलं तो माझं नाव सांगतो की साहेबांच्या गोळ्या वगैरे माझ्यासोबत आहेत त्याला तिथे अपमानास्पद देऊन बाजूला ठेवलं मी त्याला इथं घ्यायला आलो तर त्यांनी मला पण इथं बसून ठेवलं की साहेब जोपर्यंत आम्हाला वरून फोन येत नाही आता वरून म्हणजे फोन पाहिजे सभापतींच्या फोन यांना दिला तर ते बोलायला तयार नाहीत मग आता कोणा ब्रह्मदेवाचा फोन पाहिजे का यांना म्हणजे सरकारमधल्या सत्तेमधल्या आमदारासोबत जर पोलीस कर्मचारी विधानभवन परिसरमधले असे वागत असतील तर मग इतरांसोबत हे कसे वागतात यांनी काल मोक्याचे गुंडे सोडले आज नाही तर विधानभवनच्या लॉबीमध्ये असा तमाशा होत नव्हता त्यामुळे अशा प्रकारे ही बाब निंदनीय आहे माननीय विधानसभेचे अध्यक्ष आणि माननीय विधान परिषदेचे सभापती आपल्याला विनंती आहे की जे वाले इथे मस्ती दाखवत आहेत त्यांना तुम्ही तात्काळ निलंबित करणार आहात का त्यांचं म्हणणं काय होत त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही रोज मोक्याचे गुंडे मवाली सडकछाप लोक आज सोडले पण एखाद्या आमदारासोबत एखादं केअर टेकर असेल तर त्याला आम्ही आज सोडू शकत नाही असे त्यांना आदेश आहेत असे आदेश त्यांना कोणी दिले सभापतींनी दिले का असे आदेश की अध्यक्षांनी दिले की गुंडे मवाली सोडा आणि त्यांच्या सोबत केअर केअरटेकरला घेऊ नका म्हणून म्हणून मी इथे बसलेलो आहे मला न्याय भेटेपर्यंत मी इथून उठणार नाही हे सिक्युरिटी इथले तुमचा गेट तर दुसरा ना। मी तिकडूनच आलो पण माझ्या पीए जो माझ्या सोबत केअरटेकर रोज असतो तुम्ही रोज त्याला पाहता त्याला इथे जाणीवपूर्वक उभं केलं आणि माझ्या नावाचे पास कोण त्याला आणखी त्रास देत उभं केलं यांचं काय घोडं मारलंय मी म्हणजे आयडी कार्ड हो आज तुम्ही स्ट्रिक केलं ना इतके दिवस जो झोपला होता का तुम्ही कालपर्यंत आजचा शेवटचा दिवस आहे प्रत्येक आमदारांची लक्षवेधी आहे अंतिम आठवडा प्रस्तावावर आम्हाला बोलायचं आहे अशा वेळेस तुम्ही पास पासवाले अनेक लोक सोडता खरे तर बदमाश आहेत खरे दोषी हे आहेत हे जर स्ट्रीक राहिले असते तर काल मोक्यावाले लोक आत नसती घुसली हे काय सांगतात सरकारला बदनाम करण्याची सुपारी घेतली या लोकांनी त्याच्यामुळे मला मिळालेली वागणूकता अपमानास्पद आहेच पण माझ्या पीएला पण मिळालेली वागणूक अपमानास्पद आहे जोपर्यंत पीएला सोडणार नाही तो मी पण जाणार नाही ही काय पद्धत आहे शेवटच्या दिवशी तुम्हाला अक्कल सुचते का आतापर्यंत काय झोपा काढला का मग हिंदी संग्रामी आप गेट तो देख दे से आया था तो गेट के सिक्योरिटी ने मुझे बोला कि सर आप यहाँ से जाइए आज खाली आमदारों को यहाँ से छोड़ा जा रहा है और आमदार के जो पीए है उनको ये गेट से छोड़ा जा रहा है तो मैं और मेरे पीए कम से कम आधा घंटा पहले यहाँ पे पहुँचे थे आधे घंटे से मेरे पीए को यही खड़ा रखा वो तो मेरा मेरा पीए मेरा केयर टेकर भी है जब कभी गोली लेने का काम पड़ता है या जब कभी डॉक्यूमेंटेशन का काम पड़ता है तो वही पीए मेरे साथ रहता है और ये हरदम देखते ना ये लोग आज ये हमें कायदे कानून बता रहे हैं। कल मौका जैसे आरोपी आपने अंदर छोड़े कल क्रिमिनल आरोपी आपने अंदर छोड़े आपने देखा होगा विधान भवन के लॉबी में क्या लड़ा हुआ कल ये महाराष्ट्र के प्रथा परंपरा को सौंपने वाली बात नहीं है और हम भी आज उसपे बोलने वाले थे आज दस बजे हमारा हाउस शुरू हो रहा और इस तरीके से जब मैं पीए को लेने को आया तो बोले साहब आप बैठे रहो जब तक हमें ऊपर से आदेश नहीं आता हमने सभापति से भी कोऑर्डिनेट करने का प्रयास किया लेकिन उनसे संपर्क हो नहीं पाया उनके ओएसडी एसडी उन, उनके ओएसडी को इनसे बात करने को बोला लेकिन ये उनसे भी बात करने के लिए तैयार नहीं तो इनको ऊपर का कौन चाहिए इनको अगर विधान परिषद का सभापति विधान परिषद विधानसभा का अध्यक्ष इनके ऊपर अगर कोई होगा तो फिर भगवान ही है तो भगवान का चाहिए क्या इनको फोन तो इस तरीके से एक सत्ताधारी आमदार को इन पुलिस वालों ने कल गुंडे मवाले आज छोड़ने वाले लोग आज इस तरीके से बिठा के रखते हैं ये ये बहुत ही दर्द भरी और बहुत ही दुखदायक घटना है, है। महाराष्ट्र के राजनीति के हिसाब से आ, आप अगर देखोगे तो इस तरीके से अपमान करने का अधिकार किसी पुलिस वाले को नहीं है यहाँ पे इनका काम कर रहे हैं बोलते हैं हमारी ड्यूटी चली जाएंगी हमारी नौकरी चली जाएंगी कल तक आप कहा थे कल क्यों नहीं गई आपकी ड्यूटी मौका वाले आरोपी इन्होंने छोड़े कैसे अंदर ये हमारे सवाल है अगर ये छोड़ते नहीं थे इतने ईमानदारी से ये ड्यूटी करते थे तो कल का ये हादसा होता ही नहीं था इसके लिए पुलिस प्रशासन यहाँ का जिम्मेदार है ऐसा सिर्फ आपके पीए के साथ नहीं है अन्य जो कर्मचारी आ रहे सभी को रोका जाए। बहुत कर्मचारी जा रहे हैं अंदर जिनके पास पास नहीं है वो भी गए फिर से एक बार चेक कर लो ये आंदोलन आप कब तक करते रहेंगे तो जब तक, तक मुझे आपका लक्ष्य भी था मेरी लक्ष्यवेदी वेदी है मेरा काम है दिन भर मैं हाउस में रहने वाला इंसान हूँ सवेरे साढ़े बजे से मैं रात देर रात तक कभी भी अधिवेशन चला तो मैं वहाँ पे रहता हूँ कल साढ़े बारह बजे भी इस प्रीमासेस में जो राडा हुआ वो आपने देखा होगा अब मैं सवेरे इसके लिए जल्दी आपसे वन टू वन करने के लिए पोडियम पे आ रहा था तो अभी मैं पीए को लेने आया तो इन लोगों ने यहाँ पे अड़ा के रखा ये गुंडे मवाली को छोड़ने वाले लोग और इंसानियत को लेके चल के किसानों के मसले वाले लोगों को ये इस तरीके से बेरहमी से अड़ाते हैं इनको किसने अधिकार दिया इस तरीके का जब तक आप रहेंगे जब तक मुझे यहाँ से सम्मान है किसकी मैं मैं बैठा हूँ सिक्योरिटी करने के लिए विधान भवन के लिए मग विधान भवन का एक सदस्य हो सिक्युरिटी नाही करू काल करूंगा माझा प्रश्न विधिमंडळाच्या सुरक्षा व्यवस्थेवर आहे आज विधिमंडळाचे सुरक्षा कर्मचारी ज्या पद्धतीनं आपण राजा हरिश्चंद्र असल्याचं अवसान आहेत त्यांनी तीन आठवडे उलटल्यानंतरही तीन आठवड्यापर्यंत काय केलं इथे काय पत्ता खेळत होता का तुम्ही मोक्यासारखे आरोपी क्रिमिनल आरोपी गुंडागर्दी करणारे आरोपी हे सगळे आरोपी तुम्ही आज सोडले ते आज सोडल्यामुळे लॉबीमध्ये अशा पद्धतीनं राडा झाला जो महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय होता आणि आज शेवटच्या दिवशी तुम्हाला वरून दणका बसल्यानंतर तुम्हाला इथे आता अक्कल आली का त्याच्यामुळे आता ते काय करतायत प्रत्येकाची पास चेक करतायत नाही साहेब आम्हाला एकाच जणांना सोडायला सांगितलं हाच प्रोटोकॉल रोज फॉलो केला असता तर तिथे तमाशे घडले नसते अशा प्रकारच्या मारा मारा झाल्या नसत्या कालपर्यंत काय मूग गिळून बसून होते तुम्हाला अनेक पोलिसवाले दाखवतो की जे आरोपींना तमाखू चोळून देतात इथे चव्हाण नावाचं कोणीतरी नाव घेतलं जितेंद्र आवड साहेबांनी त्याचं कोण आहेत ही लोक आरोपींना तंबाखू चोळून देणारी लोक सिक्युरिटी करतात इथे त्यांची नोकरी घालवा आणि विधानसभेच्या अध्यक्षांना विधान परिषदेच्या सभापतींना जर हे काही समजत नसतील तर यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही शेवटच्या दिवशी आलं ना अक्कल यांना आतापर्यंत का नाही सुचलं सिक्युरिटीना आजचा अंतिम हो आठवडा आहे आजचं कामकाज आहे आज का नाही त्यांना वाटलं कालपर्यंत का नाही वाटलं काल त्यांनी आरोपी सोडले ना अहो मोक्यासारखे आरोपी एक आहे का, का? आमदाराच्या मंत्र्यांच्या मागे दहा लोक येत आहेत यांना काही लाज लज्जा शरम आहे की नाही पण ही चूक नाही शंभर टक्के आमदारांची चूक आहे आमदारांच्या सोबतची माणसं हे नॉन क्रिमिनल असावीत पण प्रत्येक आमदारांकडे असं असतं काही आमदारांचे पिये हे मुंबई मधले असतात जे शासनाने ठरवले असतात काही आमच्यासोबत आम्ही गाववरून आणतो म्हणजे एक व्यक्ती एक व्यक्ती आणतो त्यावेळेस तुम्ही तपासा आणतो क्रिमिनल रेकॉर्डचा आहे का त्याला पास दिली पाहिजे का हे सगळं तपास आम्ही पहिल्या दिवस पासून पूर्ण अधिवेशनाची पास बनवली पूर्ण अधिवेशनापर्यंत पास, पास असताना आता तुम्ही म्हणता पास नाही शेवटी येणाऱ्या पीएला तो केअरटेकर पण असतो कागदपत्र देणं वेगवेगळे मुद्दे काढून देणं आमच्या काही गोळ्या असतात शुगर वगैरेच्या त्या टाइमवर देणं हे सगळं आमचा केअरटेकर म्हणून आमच्या भावासारखा एखादा पीए करत असेल तर त्याला तुम्ही थेट मकोकाचा आरोपी समजूनच उभं करताय हे कुठली पद्धत आहे आता म्हणतात ते जोपर्यंत स्वतः राम शिंदे साहेबांचा सा त्यांना फोन येणार नाही किंवा ते स्वतः फिजिकली इथे ये येणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला सोडणार असं हे हे म्हणताय हे, हे। जोपर्यंत राम शिंदे साहेब येणार नाहीत तोपर्यंत मी इथून जाणार नाही विधानसभा सभापती आणि आज शेवटच्या दिवशी ऐका तुम्ही गफलत तुम्ही गफलत करताय तुम्ही गफलत करताय विधानसभा अध्यक्ष विधान परिषदेच्या सभापतींनी डे वन पासून सांगितलंय की तुम्ही सुरक्षेत कुठलीही चूक होऊ देऊ नका कालचं एक प्रकरण या आ, हे जी बिल्डिंग आहे एअर इंडिया पासून आपण येतो तिथे बॅच असताना पण मला पास विचारली की माझ्या खिशाला बॅच असताना तिथले पोलिसवाले म्हणतात तुम्ही पास दाखवा तुम्ही आमदार आहात का हे प्रकरण मी सभापतींच्या कानावर टाकलं त्यानंतर सभापतींनी सर्व पोलिसवाल्यांना बोलून घेतलं म्हणजे पोलिसांच्या ट्रेनिंग मध्ये हिरव्या बॅच लावलेला माणूस विधानसभेचा आणि लाल बॅच लावलेला माणूस विधान परिषदेचा आमदार आहे हे जर ट्रेनिंग दिलं जात नसेल तर मग करतात काय इतक्या दिवस यांना विधानसभा अध्यक्ष आणि विधानपरिषद सभापतींनी स्ट्रीक राहायला सांगितलं यांना शेवटच्या दिवशी अक्कल सुचली त्याला आम्ही काय करणार शेवटच्या दिवशी आलेली अक्कल आहे ही सगळं झाल्यानंतर त्याच्यामुळं माझी भूमिका जी आहे ती स्पष्ट आणि रोखोक आहे की जर तुम्ही सगळे माणसं सोडताय आहात जर सगळ्यांचे पीए आज आहेत तर मला का अडवलंय कालपासून अशी अप्पानास्पद वागणूक का त्याच्यामुळे माझा प्रश्न आहे त्यांनी उत्तर द्यावं ते म्हणतात ना शिंदेसाहेब येईपर्यंत आम्ही सोडत नाही तुम्हाला तर मी, मी बसतो आरोपी सारखं माझ्या सरकारच्या काळात मलाच आरोपी म्हणून बसवलं गेलं या सिक्युरिटीकडून हे यांचं नाव बघा काय आमदार आजच्या आज दिवशी ना शेवटच्या दिवशी आहे ना हा म्हणजे काल जर राडा झाला नसता तर यांनी आजही गुंडे सोडले असते शेवटच्या दिवशी जर आज राडा झाला असता एखाद्याचा खून झाला असता उद्या यांनी काय केलं असतं अरे काय पद्धत आहे तुम्हाला पगार देते सरकार बदनाम तुम्ही सरकारला करताय गृह खातं बदनाम होत आहे परत गृह खात्यावर एलिगेशन होता है। मी स्वाभिमानी माणूस आहे मी असा लाचार माणूस नाही आता हे माझं दुर्दैव आहे का सत्ताधारी अरे जाऊच देत नाही तो तर तुम्हाला मला सोडेल तो पण माझ्या अहो माझं कामकाज आहे माझ्या कामकाजाचे सगळे डॉक्युमेंट माझ्या फाईलला लागलेले आहे तो सोडतच नाही तर मी काय करू जाऊन तिथं मी कामकाजात जाऊन काय करू सांगा मी पत्रकारांशीच बोलेल तेवढंपेक्षा तुम्ही स्वतः अजून शिंदे साहेब तिथे पोहोचलेले नाहीत मी जे काही सांगेल त्यावेळेस मी बोलणार पण मला सांगा मला सांगा विधान परिषदेच्या सभापतीला ओएसडी आणि पीएस आहेत ना त्यांचा फोन गेला तर यांना काय वाईट वाटतं त्याच्या फोनवर पण बोलायला तयार नाही ती एवढी मगरुरी आहे यांना फोनवर तर बोला ना ऍटलीस्ट मी थोडी काही खोटा बोलणार आहे आम्हाला चेक करून घ्यायचे बरं हा आजचा प्रसंग पहिला नाही आहे हा या पूर्ण अधिवेशनामधला सातवा आठवा प्रसंग आहे पूर्ण सिक्युरिटीला विचार आम्ही स्वतः माझ्या पिएला इथं घ्यायला येतो आज नाही रोज त्या स्वप्नीला इथं घ्यायला येतो त्याच्यानंतर त्याला हे सोडतात कालच्या बदनामीचा काय प्रश्न नाही मला मला स्वाभिमान नावाचा गोष्ट आहे की नाही मी गरीबाच्या पोटी जन्माला जरी आलो असलो तरी मी स्वाभिमानी माणूस आहे जिथं माझा स्वाभिमान दुखावला जातो तिथं मी बंड़ करतो मला जर तसा हे वे भेटत नसेल न्याय तर मी असा न्याय मागतो पत्रकार ही त्याच्या माध्यमातून मी न्याय मागतो आणि पत्रकार मला न्याय देतात हे मला माहित आहे मी गरीब जरी असलो तर माझा दोष नाही ना सत्तेमधला आहे म्हणजे माझा काय दोष नाही सत्तेतल्या लोकांसोबत असे वागतात बघा यांचं वागणं बघा वागणं एका आमदाराच्या पीएची लक्ष एका आमदाराची लक्षवेधी होती त्याच्या पीएला यांनी रडून रडून वापस परत पाठवलं हे वागणं बघा ना यांचं हे काय हे राजा हरिश्चंद्र झालेत का एका रात्रीत माझा हा दोष नाही आहे की मी सत्तेमधला आहे सत्तेमधला असतानाही हे मोजत नाहीत हा मोठा प्रॉब्लेम आहे अलग अलक्षलो वेहंदी